नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू महायुतीच्या कार्यकर्ता मेळावा संपन्न. पालघर जिल्ह्यातील डहाणू येथे कोंढा हायस्कूल ग्राउंडवर बीजेपीचे महायुती कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. यावेळी हजारोच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण सह खासदारसाठी नेमलेले उमेदवार डॉक्टर हेमंत विष्णू सवरा सह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. या मेळाव्यात मान्यवरांचे भाषण झाली. या भाषेच्या ठाम पुढे सांगण्यात आले की आम्ही डॉक्टर हेमंत सर यांना निवडून आणण्याचे ठामपणे सांगितले. तसेच कार्यकर्त्यांना जोमाने रात्र दिवस काम करण्याचे सांगितले व आपल्याला यावेळीही पंतप्रधान म्हणून मोदींनाच निवडून आणण्याच्या शपथ घेऊ व पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचे समक्ष अनेक कार्यकर्त्यांनी बीजेपी प्रवेश केला. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघ ची रिपोर्टर.
ही आम्हाला न पटणारी आहे. ज्या पक्षाने त्यांना खासदार केलं त्या पक्षाने त्यांना अशी भूमिका घेणं हे शिवसैनिकांना न पटणार आहे. परंतु शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आम्ही शंभर टक्के महायुतीचे उमेदवार जे आहे हेमंत सवरा निवडून आणणार.
साहेब, साहेब, एक मिनिट. साहेब, बाईट पाहिजे.
परंतु गावित साहेबांनी हा स्वतःचा घात केलेला आहे आणि शिवसैनिकाचा विश्वासघात केलेला आहे, त्यांना आम्ही माफ करू शकत नाही.
त्यांच्या रूपाने पुन्हा एक धक्का, शिवसेनेमध्ये नाराजी दिसते.
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे आणि सर्व घटक पक्ष एवढे घट्ट आहेत की या सर्वांनी निर्णय केलेला आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं. आणि हे करत असताना इथला असणारा पालघरमधला प्रमुख कार्यकर्ता असेल किंवा खालचा तळागाळातला कार्यकर्ता असेल, हा एवढा एकजीव आहे की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वरिष्ठ स्तरावरती काल रात्री घडल्या आहेत. मलाही मी जेव्हा या सगळ्या गोष्टी जेव्हा विचारल्या तेव्हा गावित साहेबांनी भारतीय जनता पार्टीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी या दोघांनी एकत्रपणे या संदर्भातला महायुतीचा विजय होणं हे गरजेचं आहे या दृष्टिकोनातून घेतला घेतलेला हा निर्णय आहे असं मला सांगितलं. मी आज रात्री पुन्हा त्यांच्याशी बोलणार आहे आणि परत एकदा आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, कोणाचा प्रवेश झाला कोणाचं काय झालं यापेक्षाही महायुतीचे आम्ही सर्व इथे असणारे छोटे मोठे आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी ठामपणे निर्णय केला आहे की महायुतीचा खासदार हा या पालघरमधून कोणत्याही परिस्थितीत डॉक्टर हेमंत सावरा यांच्या रूपाने आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नवीन संसदेमध्ये एक असला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण एक आहोत. माझी आपणालाही विनंती आहे की आपणही या सर्व गोष्टीला फार गांभीर्याने घेऊ नका.
आम्ही सर्वजण एक दिलाने पुन्हा एकदा ज्या महायुतीचा खासदार जिंकवण्यासाठी एकत्र झालो आहोत, त्यामुळे आम्ही एकत्र आहोत आणि आम्ही सगळीजण त्या दिशेने काम करणार आहोत. वीस तारखेला या संदर्भातल्या अनेक ज्या चर्चा करायच्या असतील त्या चर्चा आम्ही सर्वजण मिळून करणार आहोत. धन्यवाद. डहाणू या विधानसभेच्या या प्रचार सभेसाठी उपस्थित या पालघर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावराजी, आदरणीय भरत राजपूतजी, कुंदन संखेजी, आदरणीय समीर मोरेजी, आदरणीय आनंद ठाकूरजी, सन्माननीय ही निवडणूक ही पालघर लोकसभेची असणारी निवडणूक तुम्हा आम्हा सर्वांसाठी असणारी
माता की, भारत माता की, वंदे वंदे. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती, संविधानाचे निर्माते बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्यासोबत या पालघर जिल्ह्याचा असे माजी खासदार चिंतामणजी वनगा, उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष भरतभाई राजपूत, राज्यमंत्री दर्जा असलेले जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाशजी निकम, आमदार श्रीनिवासजी वनगा, माजी आमदार आनंदभाई ठाकूर, आमचे मार्गदर्शक नेते बाबाजी काठोळे सर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कुंदनजी संखे, मनसेचे जिल्हा प्रमुख समीरजी मोरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष वैदेहीताई वाढान, आमचे सहकारी संतोषजी जनाठे, अमितजी घोडा, पंकजी कोरे, जिल्हा परिषदेचे कृषी आणि पशुसंवर्धन सभापती संदीपजी पावडे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व महायुतीचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले माता भगिनी बंधू आणि पत्रकार बंधू, लोकसभेची निवडणूक होते आणि आपण बघतोय की गेल्या दहा वर्षातली मोदी सरकारची कामगिरी आणि काँग्रेसची साठ वर्षातली कामगिरी सर्वश्रुत आहे. दहा वर्ष साठ वर्षांवर भारी पडतायत, कारण या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी हे चार घटक वर्गाला समोर ठेवून जे काम केलं, काम करतायत, गरीब असेल, युवक असेल, महिला असेल, शेतकरी असेल, या चार उपेक्षित वर्गांना समोर ठेवून वेगवेगळ्या.